तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, तुमच्या नसांमध्ये कमजोरी जाणवते का? रक्तदाब कायम वाढलेला असतो का? जर तुम्हाला असं वाटत असेल की शरीरातील रक्तवाहिन्या कमजोर झाल्या आहेत, ब्लॉकेजचा धोका वाढलाय किंवा हृदयविकाराची शक्यता आहे, तर आजची माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः जेव्हा शरीरात खराब कोलेस्ट्रॉल वाढलेलं असतं, मधुमेह असतं किंवा टॉक्झिन जमा झालेले असतात, तेव्हा शरीराची संपूर्ण यंत्रणाच बिघडलेली असते. म्हणून आज मी तुम्हाला एक अगदी सोपा घरगुती आणि स्वयंपाकघरातच सहज मिळणारा उपाय सांगणार आहे. हा उपाय छोटा असला तरी त्याचे परिणाम अतिशय मोठे आहेत आणि कसलीही महागडी ट्रीटमेंट न करता फक्त घरच्या घरी हे सगळं नियंत्रणात आणता येतं. तर चला तर मग वेळ न घालवता थेट विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, लसूण ही एक अशी गोष्ट आहे जी कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यासाठी फार उपयुक्त ठरते. ज्या लोकांचे कोलेस्ट्रॉल वाढलेले असते, विशेषतः खराब कोलेस्ट्रॉल, ज्यांच्यासाठी लसूण अतिशय फायदेशीर आहे. कारण जेव्हा वाईट कोलेस्ट्रॉल वाढतो तेव्हा हृदयविकाराचा धोका प्रचंड वाढतो, धमन्यामध्ये अडथळे निर्माण होण्याची शक्यता जास्त होते आणि त्यामुळे आरोग्यावर वाईट परिणाम होतात. जर तुमच्या नसांमध्ये अडथळा जाणवत असेल किंवा त्या कमकुवत झाल्यासारखं वाटत असतील तर तुम्ही लसूणचा आहारात वापर नक्की सुरू केला पाहिजे. कारण लसणामध्ये अशा काही नैसर्गिक घटकांचे मिश्रण असतं जे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात आणि चांगल्या कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढवतात. त्यामुळे रक्तात साचणारा कोलेस्ट्रॉल हळूहळू कमी होऊ लागतो. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे लसूण एच डी एल म्हणजे चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतं आणि एल डी एल म्हणजेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं. त्यामुळे शरीरात आधीच जमा झालेल्या कोलेस्ट्रॉलही यामुळे कमी होतो. जेव्हा हे प्रमाण सुधारू लागतं तेव्हा हृदयविकाराचा धोका म्हणजेच अंजिना म्हणजे छातीत वेदना होणे किंवा धमन्यांमधील अडथळ्यांसारख्या समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. मित्रांनो, लसणामध्ये ॲलिन आणि ॲलिसिन हे दोन प्रमुख घटक असतात जे याचे औषधी गुणधर्म अधिक प्रभावीशाली बनवतात. या नैसर्गिक कंपाऊंडमुळे रक्तवाहिन्यांमध्ये निर्माण झालेला अडथळा दूर होतो. म्हणून मित्रांनो, लसणाचा आहारामध्ये समावेश करणे खूप आवश्यक आहे. आता आपण लसणाच्या दुसऱ्या चमत्कारिक फायद्याबद्दल बोलूया, तो म्हणजे मधुमेह नियंत्रण. ज्या लोकांना मधुमेह आहे त्यांची साखरेची पातळी सतत वाढलेली असते, अशांसाठी लसूण खूप उपयोगी ठरतो. यामध्ये नैसर्गिक सल्फरचं एक संयुग असतं जे शरीरातील इन्सुलिनच्या कार्यक्षमतेत सुधारणा करतं आणि साखरेची पातळी हळूहळू खाली आणतं. हे सल्फरयुक्त घटक शरीरात इन्सुलिनला अधिक परिणामकारक बनवतं, त्यामुळे रक्तातील साखर वाढण्याचा वेग कमी होतो. लसणाच्या नियमित सेवनाने ब्लड शुगर नियंत्रणात राहतो आणि मधुमेहाची तीव्रता कमी होऊ शकते.
यामुळे लसूण मधुमेहाच्या रुग्णासाठी एक नैसर्गिक उपाय ठरतो. त्याचं नियमित सेवन आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तिसऱ्या उपायाबद्दल सांगायचं झालं तर लसणामध्ये ऊर्जा देणारे घटक असतात, म्हणजेच प्रोटीन आणि योग्य प्रमाणात कॅलरी याचा समावेश असतो. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे लसणामध्ये चरबी फारच कमी प्रमाणात असते, त्यामुळे शरीरातील अनावश्यक फॅट कमी करण्यातही लसूण फार उपयुक्त ठरतो. वाढलेली वजन कमी करण्यासाठी लसूण फायदेशीर ठरतो. मित्रांनो, पुढच्या फायद्याबद्दल बोलायचं झालं तर लसूण रक्तदाब नियंत्रणासाठी खूप मदत करत असतो. ज्या लोकांची बीपी सतत वाढलेली असते त्यांच्यासाठी लसूण एक नैसर्गिक उपाय आहे. यामध्ये काही विशेष प्रकारचे हार्मोन्स असतात, त्यामुळे रक्तवाहिन्या सैल होतात आणि रक्तदाब कमी होतो. त्यामुळे हाय बीपी असणाऱ्यांनाही लसूण नक्की खावा. पाचव्या फायद्याबद्दल बोलायचं झालं तर लसूण तुमच्या शरीरातील अनेक प्रकारच्या समस्या दूर करण्यास मदत करतं. विशेषतः शरीरात साचलेल्या विषारी घटकांना म्हणजेच टॉक्झिन्सना बाहेर टाकण्याचं काम लसूण करत असतं. जर शरीरामध्ये टॉक्झिसिटी वाढली असेल तर लसूण नियमित सेवनाने ती हळूहळू कमी होऊ लागते आणि शरीर स्वच्छ होते. यासोबत एक महत्त्वाचा फायदा म्हणजे लसूण फॅटी लिव्हर कमी करण्यामध्ये खूप प्रभावी आहे. ज्या लोकांच्या लिव्हरमध्ये चरबी साचलेली आहे किंवा यकृताशी संबंधित त्रास आहे त्यांच्यासाठी लसूण खूप फायदेशीर आहे, कारण ते लिव्हरमधून विषारी घटक बाहेर टाकण्यास आणि लिव्हरचं आरोग्य सुधारण्यास मदत करत असतं. यानंतरचा लसणाचा उपयोग म्हणजे ते रक्त पातळ करतं. म्हणजेच जर रक्त जाड होत असेल, गाठा तयार होत असतील तर लसूण त्या गाठी होण्याची शक्यता कमी करतं. जेव्हा रक्त पातळ राहतं तेव्हा हार्ट अटॅक, ब्लॉकेजचा धोका सुद्धा कमी होतो. त्यामुळे हृदयविकार टाळण्यासाठी हे एक नैसर्गिक आणि प्रभावी उपाय आहे. मित्रांनो, लसणामध्ये दाह कमी करणारे गुणधर्म सुद्धा असतात. जेव्हा शरीरात कुठेही सूज येते, विशेषतः मेंदूमध्ये, तेव्हा लसूण त्यावर काम करतं. मेंदूतील सूज आणि इन्फ्लेमेशन कमी करण्यास हे खूप उपयोगी आहे. ज्या लोकांना अल्झायमर सारख्या मेंदूच्या आजाराचा धोका आहे त्यांच्यासाठी लसूण एक चांगला पर्याय आहे. मित्रांनो, याशिवाय लसूण ट्रायग्लिसराईड कमी करतं, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवतं आणि संपूर्ण हृदयाच्या कार्यक्षमतेत सुधारणा करतं. त्यामुळे शरीराला निरोगी ठेवण्यासाठी लसणाचा आहारात समावेश खूप महत्त्वाचा ठरतो. रोजच्या आहारामध्ये थोडं लसूण घेतल्याने अनेक आजारांपासून संरक्षण मिळू शकतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे लसूण कधी आणि कसं खावं? मित्रांनो, हा प्रश्न फार जास्त विचारला जातो. लसणाचा स्वाद खूप लोकांना आवडत नाही, कारण यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं सल्फर कंपाऊंड असतो, त्यामुळे त्याचा वास आणि चव थोडीशी तीव्र वाटते. काहींना तर हे कच्चं खाणं त्रासदायक वाटतं, गळा किंवा पोट जळजळीत होतं. त्यामुळे मग लोक काही दिवस खातात आणि मग सोडून देतात किंवा दुसरा पर्याय शोधतात. जर तुम्ही रोज किती प्रमाणात लसूण खावं याचा विचार करत असाल तर दिवसातून चार पाच ग्रॅम म्हणजे एक दोन पाकळ्या पुरेशा आहेत. हे प्रमाण शरीराला अपाय करत नाही, उलट त्याचे फायदेच मिळतात.
काही जण फक्त या लसणाच्या वासामुळे ते टाळतात, पण लसणाचा हा वास जर सोडला तर त्याचे फायदे इतके आहेत की वासाकडे दुर्लक्ष करणे योग्य ठरेल. आता आपण पाहूया लसूण खाण्याचे काही सोपे आणि उपयोगी मार्ग. एक म्हणजे त्याची पेस्ट बनवून खा, दुसरं म्हणजे लसणाचं पाणी बनवा. हे करण्यासाठी लसूण क्रश करा आणि थोडं गरम पाणी टाका. असे केल्याने एक प्रकारचं औषधी पाणी तयार होतं. मित्रांनो, तिसरा मार्ग म्हणजे चटणी तयार करणं. ही चविष्टही लागते आणि सहज आपण पचवू शकतो. लसूण खाण्याचा योग्य वेळ म्हणजे सकाळी लवकर उपवासापोटी, त्यामुळे त्याचे गुणधर्म शरीरात लवकर शोषले जातात आणि परिणामही अधिक चांगले दिसतात. त्यामुळे दररोज सकाळी एक ते दोन पाकळ्या पाण्यासोबत घेणं फायद्याचे ठरेल. मित्रांनो, मी अशी आशा करतो की या माहितीमुळे तुमचं नक्कीच ज्ञान वाढलं असेल. मित्रांनो, अशा प्रकारची माहिती आतापर्यंत कोणीच बनवलेली नाही, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा आणि कॉमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. मी सगळ्या कॉमेंट्स वाचतो, पण वेळेअभावी रिप्लाय देणे शक्य होत नाही, त्यासाठी माफ करा. लवकर भेटा अशाच काही उपयुक्त माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, तंदुरुस्त राहा आणि रोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.